नमस्कार. अतिशय पौष्टिक हेल्दी असे डिंकाचे लाडू आपण बनवणार आहोत. भरपूर प्रमाणात प्रोटीन, आयरन असलेले डिंकाचे लाडू साखर आणि गुळाशिवाय बनवलेले आहेत. तसंच तुपाचं प्रमाण योग्य घेतलेलं आहे. हे लाडू बसत नाहीत आणि अगदी घरातील सर्वजण लहानांपासून वृद्धांपर्यंत आणि डायबिटीज पेशंटसुद्धा हे लाडू खाऊ शकतील असे आपण बनवलेले आहेत.
नमस्कार, मी शोभा, Shobhas Kitchen healthy food मध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक आहेत आणि या लाडूमध्ये साखर किंवा गुळाचा वापर न करता एक सिक्रेट पदार्थ टाकलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा.
याआधी मी डिंकाच्या लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे आणि दुसरी म्हणजे साखर आणि गुळाशिवाय ड्रायफ्रूटचे लाडूही. दोन्हीही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे तुम्ही चेक करू शकता. रोज एक जरी लाडू खाल्ला तरी आपण सर्व आजारांपासून दूर राहू शकतो. डिंकाचे लाडू अतिशय पौष्टिक आणि बहुगुणी असल्यामुळे पेशंट किंवा बाळंतिणीला हे लाडू आवर्जून केले जातात. फक्त त्यांनीच खाल्ले पाहिजे असे नाही, तर प्रत्येक व्यक्तीने हा लाडू जर खाल्ला तर कधीच तुमचे हाड, कंबर, गुडघे दुखणार नाहीत. इम्युनिटी बूस्टर असलेल्या लाडूचं साहित्य आणि कृती पाहू. सुकं खोबरं घेतलेलं आहे. काळ्या पाटीचं खोबरं घेताना घ्यायचं आणि ते किसून घेतलेलं आहे. त्यानंतर मखाणे घेतलेले आहेत. मखाणे हे 1.5 वाटी मखाणे घेतलेले आहेत. मखाण्यालाही सुपरफूड मानलं जातं. त्यानंतर खजूर अर्धा किलो घेतलेले आहे. 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम खारीकचे तुकडे घेतलेले आहेत, रेडीमेड तुकडे मिळतात. त्यानंतर गव्हाचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे. डिंक 50 ग्रॅम, बदाम 100 ग्रॅम, पंपकिन सीड आहे ते 50 ग्रॅम आणि किशमिश 25 ग्रॅम घेतलेले आहेत. सुकं खोबरं 2 वाट्या खोबऱ्याचे आहेत, म्हणजे एक पाव खोबरं आहे ते किसून घेतलेलं आहे आणि त्याच्या 2 वाट्या किस झालेला आहे, म्हणजे खोबरं दुप्पट घेतलेलं आहे आपण. अक्रोड अर्धी वाटी घेतलेले आहे. साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जाड तळाची पसरट कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला मखाणे कोरडेच अर्धा ते 1 मिनिट मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आणि साईडला काढून ठेवायचे. त्याच कढईमध्ये 2 वाट्या सुकं किसून घेतलेलं खोबरं टाकायचं आणि खोबऱ्याचाही कलर चेंज होईपर्यंत, हलका ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचं आणि साईडला काढून ठेवायचं. मी एकाच परातीमध्ये सर्व काढून घेतलेलं आहे. आता आपण डिंक तळणार आहोत. त्यासाठी अर्धा कप मी तूप घेतलेलं आहे. त्याच्यातलं अर्धच तूप मी म्हणजे पाव कप तूप टाकलेलं आहे. आता त्यात थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा आहे.
असे केल्याने डिंकही व्यवस्थित तळला जातो आणि जास्तीचं तूप लाडूमध्ये जात नाही. तर जेवढं गरजेचं असेल तेवढंच तूप वापरलं जातं. पहा, असं थोडं थोडं तळल्यानंतर डिंक भरपूर फुलतो. तो डिंक मी त्याच परातीमध्ये काढून घेतलेला आहे. सर्व जिन्नस एकाच परातीमध्ये ठेवायचे म्हणजे आपल्याला कालवणं सोपं जातं. आता पुन्हा त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि बेदाणे किंवा किशमिश आहेत ते तुपामध्ये तळून घ्यायचे. तुपामध्ये पहा किती सुंदर बेदाणे झालेले आहेत, अगदी त्याची साईज चेंज झालेली आहे आणि खूप फुगलेले आहेत. तर हे छानपैकी बेदाणे भाजले की सर्व जिन्नस काढले, त्याच परातीत काढून ठेवले. कढईमध्ये थोडंसं तूप उरलेलं आहे, त्यामध्येच पहिल्यांदा बदाम टाकले, 1 वाटी खारकांचे तुकडे, 1 वाटी काजू, अर्धी वाटी अक्रोड, पंपकिन सीड म्हणजे भोपळ्याच्या बिया अर्धी वाटी आणि हे सर्व मिश्रण मीडियम गॅसवरती 1 मिनिट भाजून घ्यायचं. फक्त त्यातील मॉइश्चर असेल ते निघून गेलं पाहिजे, एवढंच भाजायचं, फार भाजायचं नाही. सर्व ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत. हे सर्व भाजलेले ड्रायफ्रूट्स परातीमध्ये मिक्स केले. त्याच कढईमध्ये अर्ध तूप बाकी होतं, म्हणजे अर्ध्या कपातलं पाव कप यूज केलेलं आणि पाव कप बाकी होतं. त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, जे घरी चपातीचं पीठ असतं तेच घेतलेलं आहे, ते पीठ तुपामध्ये व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं. या वेळेला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो गॅसवरती भाजल्यामुळं पीठ अतिशय छान भाजलं जातं, करपत नाही आणि त्याची चव खमंग लागते. हे पीठ भाजायला मला 4 ते 5 मिनिट लागले. बदामी कलरचं होईपर्यंत भाजायचं आहे, त्यामुळे खमंग लागतं. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून बारीक वाटून घ्यायचं. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये 3 वेळा मी वाटून घेतलं, म्हणजे 3 मिक्सरची भांडी झाली. एवढं बारीक करायचं आणि एका बोलमध्ये काढून घ्यायचं. या भांड्यातच मी लाडू वळून घेणार आहे, त्यामुळे हे मोठं भांडं मी घेतलेलं आहे. त्याच भांड्यामध्ये बिया काढून घेतलेली खजूर आहे ती वाटायची, जेवढी बारीक वाटता येईल तेवढी वाटायची आणि मग त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून सर्व खजूर मी वाटून घेतलेली आहे. या प्रकारे पहा एवढी बारीक होते. ते एका भांड्यामध्ये खजूर काढून ठेवली. त्याच कढईमध्ये अगदी 2 चमचे तूप घेतलेलं आहे, ते तूप टाकलं आणि वाटून घेतलेली खजूर टाकली. अशी खजूर टाकल्यामुळे खजूर कढईला चिकटत नाही आणि पटकन वितळली जाते. 2 ते 3 मिनिट स्लो गॅसवरती खजूर छानपैकी गोळा व्हायला लागले की ती वितळली असं समजावं आणि ते वितळलेला गोळा वाटून घेतलेल्या मिश्रणामध्ये मिक्स करायचा. आपण इथे गूळ किंवा साखर बिलकुल वापरत नाही. तर अशा प्रकारे खजूरचा गोळा 3 ते 4 मिनिट स्लो गॅसवरती व्यवस्थितपणे वितळतो. परातीमध्ये खजूर काढल्यानंतर थोडं थोडं करत ड्रायफ्रूटचं मिश्रण टाकायचं. एकदम सर्व टाकायचं नाही, अंदाज घेत घेत टाकायचं. पण एवढ्या प्रमाणामध्ये हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स होतं. त्यानंतर भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आहे ते मिक्स केलं आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं. सुरुवातीला झाऱ्याच्या साह्याने आपण केलेलं आहे आणि आता बऱ्यापैकी गार झालेलं आहे, तेव्हा हाताने मिक्स करून घ्यायचं. अगदी आरामात तुम्ही लाडू बांधू शकता, असं काही गरज नाही की तुम्ही गरम गरम असतानाच बांधले पाहिजेत. गार मिश्रण झाल्यानंतर सुद्धा अगदी तासाभरात तुम्ही हे लाडू बांधू शकता. त्यानंतर साखर आणि वेलची हे मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे, ते 2 चमचे टाकलं. त्यामुळे लाडूला अतिशय सुंदर चव येते. जर वेलची तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे स्टेप स्किप करू शकता, वेलचीशिवाय लाडू तुम्ही बनवू शकता. वेलची टाकून सर्व मिश्रण हाताने व्यवस्थितपणे एकजीव करून घेतलं. आणि आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये, लहान किंवा मोठ्या साईजमध्ये लाडू बांधायचे. अगदी पाकाशिवाय आपण हे लाडू बनवलेले आहेत. हे लाडू 2 महिने टिकतात आणि अगदी पटकन होतात. म्हणजे ड्रायफ्रूट जर तुम्ही भाजून ठेवलेलं असेल, वाटून ठेवलेलं असेल तर अगदी 10 मिनिटात हे लाडू तुम्ही बांधू शकता. गार झाल्यानंतर केव्हाही बांधू शकता, म्हणजे की अगदी गरम गरम असतानाच बांधले पाहिजेत असं नाही. तर पहा किती सुंदर लाडू तयार झालेले आहेत की पाहता क्षणीच खायची इच्छा होते. आणि या प्रमाणात 1.5 किलोपेक्षा जास्त वजनाचे लाडू बनतात. मध्यम साईजचे मी लाडू बनवलेले आहेत आणि बरोबर 36 लाडू तयार झालेले आहेत. असे बहुगुणी पौष्टिक प्रोटीनयुक्त लाडू सर्वांनीच खाल्ले पाहिजे. विशेषतः लहान मुलं, स्त्रिया, बाळंतीण, पेशंट यांनी तर आवर्जून खाल्ले पाहिजेत. ज्यांना कॅल्शियमची डेफिशियन्सी आहे, ज्यांचे हात पाय कंबर गुडघे दुखतात, डायबिटीज पेशंट असतील, या सर्वांनीच हे लाडू खाल्ले पाहिजेत. यात आपण गूळ किंवा साखरेचा उपयोग केला नसल्यामुळे बाहेरून प्रोटीन घेण्याची गरज नाही किंवा प्रोटीन पावडर खायची गरज नाही. तर रोज एक लाडू खाल्ला तरी सर्व प्रोटीनची गरज या लाडूमधून भरून निघेल. तर असे आरोग्यपूर्ण, बहुगुणी, पौष्टिक, हेल्दी इम्युनिटी बूस्टर लाडू एकदा जरूर करून पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा की तुम्ही बनवलेले लाडू कसे झाले आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन पौष्टिक, हेल्दी आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. Thanks for watching. Bye bye. Take care.